हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघूनच तुम्ही आला असेल थंबनेलवरती की काय असं आहे की रात्रीचं खायचं आहे आणि फास्ट वेट लॉस करून घ्यायचं आहे. तर छान आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. खूप जणांना माहिती असेल, खूप जणांना माहिती नसती अशा रेसिपीज खाऊन वेट लॉस होतं का, तर हो. रात्रीचा जर आपण असा आहार डेली घेतला ना तर आपल्याला आपलं वजन कमी करून घेण्यासाठी, कमी होण्यासाठी कोणीच थांबवू शकत नाही. आता काय असतं ना, दिवसभर आपण काय ॲक्टिव्हिटी करतो, काय खातो ते वेगळं असतं, पण रात्रीचा आहार आपण कसा घेतो ना ते खूप मेन असतं जेव्हा आपण वेट कमी करतोय, वजन कमी करतोय. खूप वेळेस काय होतं, आपण उपवास पकडतो, दिवसभर उपवास पकडून आपल्याला काहीच फायदा भेटत नाही. जर आपण रात्री पूर्ण पूर्ण ओव्हर इटिंग केले आणि मस्त उपवास सोडून मस्त जेवण केलं, काय फायदा नाही ते दिवसभर उपवाशी राहून. पण आपण दिवसभर काहीही खा, दुपारचं जेवण तुम्ही प्रॉपर घ्या, सकाळचा ब्रेकफास्ट तुम्ही चांगला घ्या, पण संध्याकाळी जर तुम्ही हलका फुलका म्हणजे हलका फुलकं जेवण केलंय, आता मग हलका फुलकं काय करायचं तो प्रश्न पडतो ना आपल्याला. तर आजची ही रेसिपी आहे ना, तुम्हाला याच्यानी वेट लॉस पण होणार आहे, तुमच्या तोंडाची चव देखील वाढणार आहे, पोट पण भरणार आहे, मन पण भरणार आहे आणि शांत झोप लागणार आहे. रेसिपी तर तुम्हाला मी सांगणारच आहे, पण या रेसिपीला ना म्हणजे झटपट बनतेच, पण डेली तुम्हाला हीच घ्यायची आहे का तर असं नाही आहे. जसं तुम्ही घेतली तर काहीच प्रॉब्लेम नाही होणार आहे, तुम्हाला घेऊ पण शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला कंटाळा आला तर मग एखाद्या वेळेस तुम्ही पालकचं सूप घेऊ शकता, मुगाची डाळ घेऊ शकता, किंवा आजची जी रेसिपी दाखवते ही तुम्ही मध्ये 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 हप्त्यातनं चार पाच वेळेस तरी ट्राय करायचीच आहे. खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटतो. आता बाहेरचं जंक फूड खाणं खा खाऊन आलोय, परत हे पण खातोय, परत दुपारी पण फुल जेवण केलंय, असं नसतं ना, रिझल्ट अशाने भेटत नाही आपल्याला. चांगलं आपलं वेट लॉस जर आपल्याला करायचं आहे तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत टार्गेट ठेवायचं, रुटीन ठेवायचं, छान असा डाएट पण फॉलो करायचा. माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओज आहेत ऑलरेडी, त्यातलाही तुम्ही कोणताही सजेस्ट करून घेऊ शकता स्वतःसाठी. आणि अशी संध्याकाळी अशीच रेसिपी आपल्याला ट्राय करायची. घरच्यांना जे पण काय बनवताय ते न खाता आपण वेगळं स्वतःसाठी पाच मिनिटच काढायचे, कारण की ही रेसिपी पाच मिनिटातच बनते आणि हीच आपल्याला डेली खायची आहे. फास्ट वेट लॉस होतं, सकाळी बॉडी तुमची छान साफ म्हणजे बॉडी डिटॉक्स होते, खूप एक्स्ट्रा शरीरातली घाण निघून जाते. खूप काही फायदे आहेत आजच्या ह्या रेसिपीमध्ये, कारण की याच्यामध्ये भरभरून फायबर आहे. आपल्याला शांत झोपही लागणार, कारण की आपलं पोट फुल होणार आहे ह्या रेसिपीने. आता ही रेसिपी खाल्ल्याच्या नंतर तुम्ही दहा पंधरा मिनिटांनी एक गरम पाणी घेऊ शकता किंवा एखादी डिटॉक्स वॉटर पण, म्हणजेच तुम्ही जिरा पाणी घेऊ शकता, बडीशेपचं पाणी घेऊ शकता रात्री झोपायला जाता तेव्हा. ठीक आहे, तर चला पटकन किचनमध्ये जाऊया. कोणती रेसिपी आणि झटपट बनते आणि फास्ट वेट लॉस कमी होतो. आता जर तुम्ही म्हणाल की किती वेट कमी होऊ शकतं ह्या डेली आम्ही जर एक महिनाभर खाल्ले तर, तर बघा जर तुम्ही सकाळपासून संध्याकाळ म्हणजे तुम्ही सकाळचा ब्रेकफास्टमध्ये छानमध्ये म्हणजे असं प्रोटीन घेतलं आहे, दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही चांगलं सॅलड घेतलं आहे, ताक घेतलं आहे, प्रॉपर जेवण घेतलं आहे, भाजी चपाती डाळ भात घेतलं आहे, पण चपाती आणि भाताचं प्रमाण कमी घेऊन भाजीचं सॅलड ह्या गोष्टी जास्त घेतल्यात आणि रात्री तुम्ही ही रेसिपी जर खाल्ली तर तुमचं महिन्याला पाच सहा किलो तर आरामात वजन कमी होऊ शकतं आजच्या ह्या रेसिपीने. तर नक्कीच करूया आपण ट्राय आणि बघूया कशी काय लागते. मला तर आवडते बाबा आणि मी नेहमीच खात राहते. मलाही वजन मेंटेन ठेवणं खूप महत्त्वाचं असतं म्हणून मी अशा रेसिपीज ट्राय करत असते स्वतःवरती आणि तुम्हालाही दाखवत असते. तर चला पटकन किचनमध्ये जाऊया. संध्याकाळी इतकी घाई असते ना की स्वतःसाठी वेळच नसतो, कारण की सर्व स्वयंपाक हे ते कामं असतात संध्याकाळी खूप. तर फक्त पाच मिनिटात रेसिपी बनणार आहे आजची आपली ही. तर इथे त्याच्यासाठी मी गॅसवरती ठेवलेला टोप, त्याच्यामध्ये घालते एक टेबलस्पून मी इथे तूप घालते. इथे तुम्ही तेलाचा वापर केला एक टेबलस्पून तरीही काहीच हरकत नाही, ठीक आहे. आता तूप गरम झालेलं आहे, गरम होतं एकदा तूप गरम झालेलं त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे अर्धा टेबलस्पून. त्याच्यानंतर इथे कांदा घालते, गॅस थोडा कमी ठेवते. कांदा हलकासा फ्राय झाला की टोमॅटो घालून घेते. एक टोमॅटो घातलेला छोट्या साईजचा. त्याच्यानंतर इथे बीन्स घेतलेली आहे मी. आता ही बीन्स शंभर ग्राम बीन्स असेल, बारीक कट करून घेतलेले, फरसबी बीन्स काय बोलता तुम्ही त्याला, तर ही ते ॲड करून घेते. एक शिमला मिरची घेतलेली आहे इथे, ही पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. आता मी एवढ्या भाज्या घेतल्या, तुमच्याकडे जेवढ्या पण भाज्या अवेलेबल आहेत तेवढ्या तुम्ही घेत घेऊ शकता. काहीच नाही तर फक्त कांदा टोमॅटो पण घेतला तरी पण काहीच हरकत नाही, घेऊ शकता आरामात. फक्त क्वांटिटी थोडीशी, दोन टोमॅटो दोन कांदे असं पण वापरू शकता. आता ह्या भाज्या इथे ॲड केल्याच्या नंतर इथे मी थोडीशी पत्तागोबी याच्यामध्ये ॲड करते, एक पंचवीस ग्राम अशी किंवा वीस ग्राम. आता हे सर्व एक मिक्स करून घेते. भाज्या थोड्याशा नरम होऊन द्यायचे, ते चवीपुरतं मीठ पण घालायचे. झटपट बनणारी रेसिपी इतकी छान टेस्टी तर लागतेच, पण आपलं वजन कमी करण्यासाठी जसं मी पहिले सांगितलं ना, खरंच खूप जास्त फायदा करते. तुम्ही कंटिन्यू करून तर बघा, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट दिसेल. असं नाही की एक दिवस खाल्ल्याने आपल्याला म्हणजे रिझल्ट येतो काही, एक दिवसच रेसिपी केल्याने असं नसतं. डेली थोडासा पाच मिनटं आपल्यासाठी काढायचं, काढावंच लागेल, कारण की इतकं वजन झालंय शरीरावरती, इतकं मांस चढलंय, तर ते कमी करायचंच आहे ना. कसं हेल्दी आणि पौष्टिक आहार खाऊनच ते कमी होणार आहे, कारण की भुकेची क्रेविंगही आपण कंट्रोल नाही करू शकत, तर ॲटलिस्ट तुम्ही आपण हे तरी करू शकतो, हे की नाही. तर आता इथे ह्या भाज्या थोड्याशा मीठ पण घातलेल्या आहे, ते थोड्याशा नरम होऊन द्यायच्यात.
आता इथे मला तिखट आवडतं म्हणून मी ते मिरची पावडरचा वापर करते. तुम्ही इथे हळदी पावडर सॉरी हिरवी मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर मी इथे मिरची पावडर घातले एक टेबलस्पून. जेवढं तिखट लागतं मला तेवढं, तुम्हाला जितकं पण लागतं त्यानुसार तुम्ही ते घालू शकता. थोडीशी इथे हळद घालते, अगदी चिमूटभर हळद. आता हे मिक्स करून घेते. तुपामध्ये फ्राय करू शकता तुम्ही किंवा असं भाज्या नरम झाल्यावरती पण इथे ॲड करू शकता. आता इथे मी घेतलेले आहेत एक वाटी भरून हे ओट्स आहेत, ठीक आहे, या वाटीच्या मापाने घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे मसाला ओट्स पण घेऊ शकता, हे साधे ओट्स आहे. हे ओट्स याच्यामध्ये ॲड करते. हे तुम्हाला स्वतः एकटीसाठी जर ही रेसिपी करायची असेल तुम्ही फक्त या वाटीने अर्धी वाटी घेऊ शकता. आता मी आणि माझा मुलगा दोघे खाणार आहोत ह्या रेसिपीला, म्हणून मी इथे एक वाटी एवढी घेतलेली आहे. तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीही चालतं. आता याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालते आणि अजून एक ग्लास याच्यामध्ये पाणी वापरायचं. दोन ग्लास पाणी, एक एक वाटी ओट्सला दोन ग्लास का पाणी परफेक्ट होऊन जातं. आता हे शिजून द्यायचं मस्त आपल्याला. एक खिचडी, ओट्स खिचडी, ओट्स दलिया, ओट्स सूप, तुम्ही काही याला नाव देऊ शकता. झालेली आपली खिचडी बनवून तयार. आता ही एकटीसाठी नाही एवढी टोप भरून तुम्ही म्हणाल बापरे एवढी एकटी एकटीच आहे का, तर नाही, मी बोलली ना की माझं आणि माझ्या मुलाचा आहे क्वांटिटी. बघा एका एका या वाटीच्या सा मापाने घेतलं होतं ना, तर किती झाले बघा. जास्त नाही घ्यायचे आपल्याला ओट्स, खूप कमी घ्यायचे. तुम्हाला जर जास्त भूक नसेल तर तुम्ही एक टेबलस्पूनच घ्या फक्त, नसेल म्हणजे जास्त भूक असेल तर अर्धी वाटी तुम्ही इथे घेऊ शकता. आता सर्व करूया. आता बघू शकता एवढ्या क्वांटिटीमध्ये मी इथे घेतलेले. आता याच्यावरती आपल्याला रात्रीचं खायचं म्हणून आपण इथे लिंबू नाही टाकत आहे, तरी पण अजून चटपटा बनवायचं असेल तर थोडासा इथे आपण चाट मसाल्याचा वापर करू शकतो. काहीच प्रॉब्लेम नाही होणार आहे, मस्त खायला टेस्टीच लागणार आहे मस्त. इथे लिंबू वगैरे नाही घ्यायचं शक्यतो, वाटलंच तुम्हाला एवढं खाऊनही भूक लागले तर याच्यासोबत तुम्ही दोन गाजर पण घेऊ शकता. आणि असंही मला नाही वाटत की आपण जर एवढं दिवसा पण आपण जेवण केलेलंच आहे प्रॉपर आणि रात्रीची एवढी काय आपल्याला भूक नसते, तर हा आहार एकदम बेस्ट आहे आपल्याला रात्रीसाठी. खरंच सांगते, गॅरंटीने तुमचं वेट लॉस होणार जर तुम्ही डेली असे पदार्थ खाल्ले तर. आता मस्त गरमागरम चलो खाणे आहे का नाही झटपट ओट्सचं सूप. ओट्स म्हटलं की असं वाटतं अरे आता मस्त वेट लॉस होणार आहे, पण असं जर टेस्टी बनवून खाल्ल्यावरती काय प्रॉब्लेमच नाही ना आपल्याला येणार. याच्यामध्ये तुम्ही चाट मसालाही थोडा वापरा, तुम्ही ते मॅगी मसालाही वापरा थोडा, हवं तर तुम्ही थोडं एक टेबलस्पून ते तुपाचाही वापर करू शकता, जसं की मी केलेला आहे. तर छान असं बनतं पण आणि पोट भरून आपण खातो पण, आणि काहीच आपल्याला वाटणार नाही की आपण डाएटवरती आहोत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तर आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर करा. व्हिडिओ कामाचा आहे, लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी, डाएट प्लॅन आणि डेली योग एक्सरसाइजचे व्हिडिओज घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी नक्कीच या चॅनलचा फायदा होणार आहे आणि होतोय, खूप जणांना होतोय. कारण की मला अशा कमेंट्स येतात की मॅम तुमच्या व्हिडिओजने आमचं इतकं वेट लॉस झालं, तुमच्या व्हिडिओमुळे आम्ही इतकं घरात बसून वजन कमी केलं. आणि खूप जण असे आहेत की माझे क्लासेस पण जॉईन करतायत आणि तिथे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट पण भेटतो. आता मी एक वेट लॉसची जर्नी घेऊन येणार आहे, खूप चांगला रिझल्ट भेटलेला आहे त्या मॅडमला. तर त्यांची जर्नी कशी कशी त्यांनी डाएट घेतला, कसं काय केलं, सगळं काय घेऊन येणारच आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर परत सांगते लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.